नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजपासून या भूतलावर शक्तितत्वाचा अर्थात देवीचा जागर सुरू होईल. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी या शारदीय नवरात्राच्या नऊ दिवसात या शक्तीचा संचार समस्त ब्रह्मांडात, तिन्ही लोकात आणि विशेष करून या पृथ्वीवर सुरू असेल. तसं पाहिलं तर शक्तीचा संचार या भूतलावर अखंड असतोच, परंतु पुढील नऊ दिवस ही देवी शक्तिरूपात आपल्या भक्तांच्या वास्तूत विराजित होणार असल्यामुळे संपूर्ण वर्षात हे नऊ दिवस विशेष महत्त्वाचे आहेत. या काळात प्रत्येक वास्तूत भिन्न भिन्न रूपात शक्तिरूपात देवी आई अखंड विराजमान नसेल. या शक्तींच्या लहरींचा संचार सर्वत्र तिच्या भक्तांना जाणवेल. संपूर्ण भारतवर्ष या शक्तीच्या लहरींच्या संवेदनांनी भारला गेला आहे. या लहरीच्या सहाय्याने अमंगळाचा नाश करून मंगल लहरी आपल्या मनात, बुद्धीत, देहात आणि संपूर्ण वास्तूत संचारित करण्याचा आपण सर्वजण आटोकाट प्रयत्न करूया. या नऊ दिवसात आईचा प्रत्येक भक्त आपापल्या परीने नवरात्र उत्सवात उपवास, स्तोत्र स्तोत्रपठन, मंत्र, जागर, प्रार्थना, अर्चना, आरती, गोंधळ या माध्यमातून आपल्या भक्तीचा, आपल्या मनातील आईबद्दलच्या प्रेमाचा प्रत्यय देईल. अर्थातच या सर्वांना आई वेगवेगळ्या रूपात पण एकाच शक्तितत्वातून उदंड आशीर्वाद, अभय आणि भरभरून सहाय्य करेल. या नऊ दिवसातील तिच्या नऊ विभिन्न रूपातून आपण या शक्तीचा जागर करूया. अर्थातच शिवतत्वाचे अंग असलेल्या शक्तीच्या शुद्ध, सात्विक, पवित्र, तेजोमय, प्रबळ, सकारात्मक लहरींना आपण आपल्यामध्ये सामावून घेऊ. तिच्या कृपेचा प्रसाद प्राप्त करण्याचा आपल्या परीने प्रयत्न करूया. आपल्या या कार्यात, भक्तीत, साधनेत, प्रार्थनेत, आरतीत देवी आदिशक्ती महामाया मंगलेश्वरी नक्कीच सहाय्यभूत होऊन आशीर्वाद देईल. चला तर मग आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाचा आनंद लुटूया आणि सर्वांसाठी सुख, शांती, समाधान प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया आणि देवीचे नवरूप व त्यांना दाखवल्या जाणाऱ्या नैवेद्यांची थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, शास्त्रानुसार दररोज देवीला वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. उपवास असो वा नसो, नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांना आवडणारा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. तेव्हा नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा हे जाणून घेऊया.
पहिला दिवस आई शैलपुत्री. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजेपासून होते. असं मानलं जातं की या दिवशी देवीला तूप अर्पण केल्याने भक्तांना आनंद, सौभाग्य आणि आरोग्य लाभते. दुसरा दिवस आई ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिला साखर किंवा मिश्री अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे आयुष्य वाढते आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. तिसरा दिवस आई चंद्रघटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघटा यांची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला दुधापासून बनवलेल्या मिठाई, खीर किंवा बर्फी अर्पण केली जाते. यामुळे जीवनातील दुःख आणि संकटे दूर होतात असं मानलं जातं. चौथा दिवस आई कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा यांची पूजा केली जाते. या दिवशी तिला मालपुवा अर्पण करणे शुभ मानले जाते. याने भक्तांना बुद्धी आणि विवेकबुद्धी लाभते. पाचवा दिवस स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने कुटुंबात शांती आणि आनंद मिळतो. तसेच मुलांशी संबंधित चिंता दूर होतात. सहावा दिवस आई कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने समृद्धी आणि सन्मान मिळतो असे म्हटले जाते. सातवा दिवस आई कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी गूळ किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण केल्याने भय आणि त्रास दूर होण्यास मदत होते. आठवा दिवस महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेली मिठाई अर्पण केल्याने आनंद, समृद्धी आणि सौभाग्य मिळते. नववा दिवस आई सिद्धिदात्री. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला हलवा, पुरी आणि चणे अर्पण केल्याने वर्षभर यश आणि सिद्धी मिळते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये तुम्ही नक्कीच शेअर करा आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.